कलर्स मराठी वाहिनीवरील राजा राणीची ग जोडी ही मालिका आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहे. या मालिकेत संजीवनी या मुख्य भूमिकेत आपल्याला अभिनेत्री शिवानी सोनारला पाहायला मिळालं होतं. अभिनेत्री शिवानी सोनारच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज आहे. शिवानी लवकरच लग्नबंधनात अडकणार असून तिचा होणारा नवरा देखील अभिनेता आहे. रंग माझा वेगळा, लोकमान्य अशा मालिकेंमध्ये आपल्याला अंबर गणपुळेला पाहायला मिळालं होतं. अंबर आणि शिवानी लवकरच लग्न करणार असून शिवानीने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना हे सांगितले आहे. शिवानी आणि अंबरने 9 एप्रिलला गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर साखरपुडा केला होता. कुठलाही गाजावाजा न करता त्या दोघांनी गुपचूप साखरपुडा उरकला होता. त्यांनी साखरपुड्याचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांच्या चाहत्यांना एक सुखद धक्का दिला होता. आणि आता साखरपुड्याच्या 7 महिन्यानंतर ते दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. शिवानीने नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे आणि या पोस्टमध्ये तिने लग्नात तिच्या पणजीची नथ घालणार आहे याविषयी तिच्या चाहत्यांना सांगितले आहे. शिवानीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे आणि त्यासोबत लिहिलं आहे की, दागिने ही तर स्त्रीच्या आयुष्यातील सगळ्यात जवळची गोष्ट आणि एखादा दागिना घडवत असताना तो पाहणं याच्यासारखं दुसरं सुख नाही. त्यात नथ म्हणजे माझ्या जिव्हाळ्याचा विषय. पण ही नथ माझ्यासाठी खूपच खास आहे, कारण ही नथ माझ्या आजीच्या आईची, तिने तिच्या लग्नात घातली होती. मग माझ्या आजीने तिच्या लग्नात आणि आता मी माझ्या लग्नात ही नथ घालणार. थोडी जुनी झाली होती, त्यामुळे आता मी ती नव्याने करून घेतली आहे. माझं आडनाव सोनार असलं तरी आजपर्यंत दागिना घडताना मी पाहिलं नव्हतं. या निमित्ताने माझी ही इच्छा देखील पूर्ण झाली. माझ्यासाठी सगळ्यात जास्त स्पेशल दागिना हा आहे, कारण अंकईकर आजोबांनी खूप प्रेमाने विणलेली ही नथ आहे. यात पणजी आजीचे आणि माझ्या आजीचे आशीर्वाद आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ही नथ घडत असताना आई ज्या अभिमानाने माझ्याकडे बघत होती ती नजर मी कधीच विसरू शकणार नाही. आई माझ्याकडे अशी बघत होती जणू तिला कोणीतरी बेस्ट आई असं अवॉर्डच दिलंय. बाकी जुने आणि पारंपरिक दागिने घालून मिरवायची मजा काहीतरी वेगळीच असते. शिवानीच्या पोस्टवर तिचे चाहते भरभरून प्रतिसाद देत असून तुझं लग्न कधी आहे, तुझं लग्न कुठे होणार आहे याविषयी तिला विचारत आहे.
शिवानीच्या या पोस्टमुळे तिच्या चाहत्यांना प्रचंड आनंद झाला आहे. शिवानीने राजा राणीची ग जोडी यासोबतच सिंधुताई माझी माई या मालिकेत देखील काम केलं होतं. नुकतीच ती तू भेटशी नव्याने या मालिकेत देखील झळकली होती. शिवानी आणि अंबरची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.